समता ब्लड सेंटरच्या वतीने जागतिक रक्तदान दिन उत्साहात साजरा रक्तदान हे श्रेष्ठदान असून रक्तदानाचा प्रत्येक थेंब हा कोणाचा तरी जीव वाचवू शकतो आणि याच सामाजिक जाणिवेतून सुभाष कांदे राज्यमंत्री यांच्या देवाज हेल्थ अँड डेव्हलपमेंट फाउंडेशनचे समता ब्लड सेंटरच्या वतीने आय एम ए हॉल शालीमार नाशिक येथे नाशिक शहरातील रक्तदान शिबिर आयोजित करणाऱ्या संस्थाचालकांचा शाल ट्रॉफी तसेच सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सत्कार सोहळ्याला सुरुवात करण्यात आली पंधरा वर्षांपूर्वी सुरू झालेल्या समता ब्लड सेंटरचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर इरफान खान यांच्या मार्गदर्शनाखाली चार जिल्ह्यांमधून तेरा ब्लड सेंटर सुरू असून आज दिवसाला पंधरा हजार रक्तदात्यांचे ब्लड संक्रमित केले जाते तसेच सामाजिक उपक्रमामधून आदिवासी भागांमध्ये समता ब्लड सेंटरच्या वतीने थॅलोसिमियाचे पेशंट दत्तक घेऊन त्यांना मदत केली जाते याच जाणिवेतून नाशिक शहरातील समाजाप्रती मदतीची भावना ठेवून कार्य करणारे देवगावकर हॉस्पिटलचे डॉक्टर पार्थ देवगावकर सिक्स सिग्मा हॉस्पिटलचे डॉक्टर हर्षल चव्हाण रक्तदाते आणि संस्थाचालकांचा कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ अंजुमताई सुहास कांदे यांच्या हस्ते शॉल व ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला या प्रसंगी नाशिक जिल्हा रुग्णालयाचे रक्तसंक्रमण अधिकारी राजेंद्र दुसाणे तसेच एफ डी ओचे अधिकारी सुरेश देशमुख चंद्रकांत मोरे शिवसेना शहर प्रमुख चांदवड शिंदे गटाचे दीपक शिरसाट गौरव वाघ शिवाजी हंडोरे तसेच श्री सोमेश्वर महादेव मंदिर देवस्थान गंगापूर रोडचे विश्वस्त दीपक जोंधळे यांच्यासह नाशिक जिल्ह्यातील रक्तपेढी चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी समता ब्लड सेंटरच्या अश्विनी झामरे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी यांचे सहकार्य लाभले तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश गोविल यांनी पार पाडले नमस्कार मी डॉक्टर इरफान खान देवा दहत डेव्हलपमेंट फाउंडेशन संचालित समता ब्लड बँकेचा मॅनेजिंग डायरेक्टर या नात्याने आपल्याला स्वागत करतो हॉल येथे एक उत्कृष्ट प्रकारचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे त्यामध्ये मागील पंधरा वर्षामध्ये ज्या ज्या लोकांनी आम्हाला रक्तदान शिबिरं आयोजित करण्यासाठी सहकार्य केले होते त्यांचे त्याचप्रमाणे मागील पंधरा वर्षांमध्ये जे जे डॉक्टर्स कन्सल्टंट आम्हाला आमचा रक्ताचा रक्ताचे प्रोडक्ट वापरून लोकांचे जीव वाचवत होते त्या सगळ्या डॉक्टरांचे आम्ही सन सत्कार समारंभ संपन्न केलेला आहे ह्याच प्रकारचं सहकार्य आणि स कॉर्डिनेशन आम्ही फ्युचरमध्ये पण एक्सपेक्ट एक्सपेक्ट करतो आहे आणि ह्याच प्रकारचं प्रेम आमच्यावरती राहू हो द्यावं अशी माझी नम्र विनंती धन्यवाद म्हणण्यापेक्षा त्यांच्या सहकार्याची निश्चित अपेक्षा करते कारण मागच्या पंधरा वर्षात त्यांनीच असं म्हणायला हरकत नाही की देव हेल्थ अँड डेव्हलपमेंट फाउंडेशनला एवढं मोठं करण्यामध्ये त्याला जिवंत ठेवण्यामध्ये त्यांनी जे एक सहकार्य आम्हाला दिलेलं आहे ब्लड डोनेशन कॅम्प्सच्या माध्यमातून असेच कॅम्प त्यांनी पुढेही घेत राहावे जेणेकरून आमच्याकडनं जी समाजसेवा घडते आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा समता ब्लड बँकेच्या माध्यमातून आमच्याकडनं जी ही समाजसेवा घडते आहे त्याच्यासाठी त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आम्हाला लाभलेला आहे असंच त्यांनी पुढेही सहकार्य ठेवावे अशी सर्वच ऑर्गनायझर्सतर्फे आम्ही अपेक्षा करतो नमस्कार तर आज जागतिक रक्तदान दिनानिमित्त समता ब्लड सेंटर नाशिक यांनी फॅलिसिटेशन प्रोग्रॅम हा आयोजित केलेला होता खऱ्या अर्थाने ब्लड डोनेशन हे जे आपण ऑर्गनाईज करतो ब्लड डोनेशन कॅम्प हे समाजाला योगदान नाही तर आपलं कर्तव्य एका व्यक्तीचं हे काम आहे हे डेली लाईफमध्ये चालू असायला पाहिजे म्हणून स्पेशल ओकेजन म्हणून मानायलाच नाही पाहिजे कारण जे आता महामारी आहे किंवा काही आपण ॲक्सिडेंट्स बघतो आहे याच्यामध्ये जी रक्ताची गरज असती ही खरंच खूप जास्त महत्वाची असती आणि हे बघता आपण आपल्या स्पेशल दिवशी फॉर एक्झाम्पल मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी एव्हरी इयर ब ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज करतो ज्याच्यामध्ये मला प्रचंड प्रतिसाद मिळतो माझ्या शब्दाला मान देता माझे फॉलोअर्स आणि माझे मित्र सर्व येतात ब्लड डोनेट करता तर खरा तर हा पुरस्कार त्यांच्यासाठी जे पुढं येता आणि ब्लड डोनेट करता तर थँक्यू सो मच तुमचे आभार व्यक्त करतो का तुम्ही सर्व ब्लड डोनेट करता आणि प्रत्येक जणांनी असा कॅम्प ऑर्गनाईज करायला पाहिजे समता ब्लड बँक यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो का त्यांनी आज आम्हाला इथं आमंत्रित केलं हा मोठा लाईक इव्हेंट ऑर्गनाईज केला आणि असंच काम असंच कार्य ते सदैव करत राहून आमची काहीही मदत याच्यामध्ये लागली जी आम्ही सदैव करणारच आहे तर आम्ही ठामपणे उभे आहोत रामकृष्ण हरी धन्यवाद